हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं, मित्रांचं? झालं का सर्वांचं मित्रांनो चहा पाणी? तर मित्रांनो आपलं चाललंय चहा पाणी करायचं, कामाची उरकायची गडबड होती. उरकलेलं तर सर्व आहे मित्रांनो बरं का, पण सकाळपासून पावसाने जे नेट जे लावलंय का नाही उघडानाच झालाय. समजा स्वयंपाक ही झालाय, पण पिंकीनं स्वयंपाक ही समजा केलाय.
समजा गेला भावा बहिणी स्वयंपाक चालल्या साहेब कामाला. त्यांना मला म्हणलं रात्री म्हणजे वरण भात केलं होतं ना मी, त्यामुळे भावा बहिणींनो रात्री वरण भात खाल्ला आम्ही, त्यामुळे लवकर भूक लागली आहे त्यांना. म्हणलं थोडं खातो, खावा काम करायचंय लोकांचं. त्यात पावसाने लावून धरलंय भावा बहिणीनं, पावसाने काय जायला येतंय का नाही काय नाही.
आता हे चांगलं चालू झालं या,
हा
बारीक बी नाही केसावाने, चांगलं जिरमाट हाया.
हा मग आपलं म्हणलं का बटाटा केला सुका डब्याला, भाकरी केल्या त्या, चहा आणि आपलं वरण भात रात्रीच आहे ते गरम करते.
ते म्हणलं वरण भात तरी खातो गरम गरम तवरचा सकाळचा आपला नाश्ता.
मग काय तेल टाकून भात गरम करते भावा बहिणीनं रात्रीच. कधी जेवत नाही ते
आज तर काय आपला बाजारचा दिवस आहे, नाही मी कधी सकाळचं जेवण, पण आज भूकच लागली आहे.
रात्री भात खाल्ल्यामुळं.
हा
भाकर खायची भावा बहिणीनं, लय दिवसात रात्री भात केला होता. माहेर तर आपली झोपलीच बघा, शनिवार आज आपल्या गावचा आठवड्याचा बाजार आहे. माहेरू शाळेला जायचं तर झोपले. आणि काय या पावसामुळे तिला शाळेला नाही.
आता म्हणलं जावं आज कामाला आणि परत त्याला तीन चार वाजता यावं आपले पगार बिगार घेऊन.
हा अवघड केलंय पावसानं.
हम्म
आणि बाकी जास्त नेटाला लागेल पण कमी.
किती जरी काय केलं तरी आपलं आपल्याला बघावं लागणार आहे होय.
मग परपंच आपला आहे, कुणावर बसायचं नाही अवलंबून.
हम्म होय.
आपल्याला पहिलं काय लोक देत होते का, आपणच करत होतो ना.
पहिला जसा तुमचा राजुभाऊ कष्ट करत होता त्याच प्रकारे आता बी कष्ट चालू आहे.
हा
एकदा कला शिकलेले कुठं विसरत असते का?
मग काय
आणि ती उपाशी मरून देत असते का?
उपाशी भावा बहिणीनं कष्ट केल्या कोण कधी मरत का? आणि मरणार पण नाही कष्ट.
अशी किती वेळ येत.
आता माझं पण तुम्हाला सांगते, मी पण भावा बहिणीनं माझ्या ह्याच्यातनं सगळ्यातनं मोकळी झाली की एक वर्षभराने मी पण आपल्या कामाला जाऊन आपल्या परपंचासाठी करणार. आणि सर्व भावा बहिणीला माहितीच आहे मी करते का नाही. मी जाते असते कामाला, मला रानातली कामं येते ती. आज बायाला तीनशे रुपये पगार झाली, चारशे रुपये पेरू खुरपाय बाया घेते ती, आणि नुसतं जीव तुटतोय माझा. आता काय करायचं, मला जायलाच येणार कामाला.
पिंकी बी काम करत, मी नव्हतो कामाला तेव्हा पिंकीच कामाला जात होते कांद हे लावायला.
ज्यावेळेस यांना भावा बहिणीनं काम बंद होतं ह्यांचं, म्हणजे गडी सगळेच घरी होतं त्या पिरियडला, त्यावेळेस मीच कामाला जाऊन घरदार भागवायची.
आणि मग
मग भावा बहिणीनं असं कोण नाही कोण कोण नाही कोण घरात गेल्या उपाशी मरत नाही कामाला. त्यात आता एक मेंबर वाढायचा आहे आपला, एका मेंबरचा खर्च वाढणार आहे तो.
मग काय
आता तो बाहेर तर आपली तुम्हाला सांगते ही घ्या ती घ्या. आता आलाय तुझा बर्थडे, आज एकवीस तारीख आहे. आज भावा बहिणीनं आजपासून आठ दिवसांनी तिचा बर्थडे आहे.
माहेरचा पण बड्डे आलाय आपला.
ते बी करायचं आपण आपल्या म्हणजे आपल्या पद्धतीनं. जसं भावा बहिणीनं माहेरचं दोन तीन बर्थडे तर असं केलं धुमधाम, मोठं लट बिर्याणी फिर्याणी, अगं गाव जेवण घातलं होतं माहेरच्या बर्थडेला. म्हणजे आपल्या घरी मटण ही बिर्याणी केली होती भरपूर, असं मस्त तिचा बर्थडे केला होता.
होय का?
पण ह्या वेळेस का ना भावा बहिणीनं गेल्या वर्षी बी तसाच साधा केलता आहे का ना,
साधाच आपला करायचा घरगुती आणायचं मस्त मध्ये चिकन पिकन आणायचं आपलं घरघरीच घरीच ओके मध्ये करायचं.
तिची इच्छा तेवढी पूर्ण करायची भावा बहिणीनं ती. हा
मग काय तर
तिथली सगळी भावा बहिणीनं म्हणायची मुलगी असून एवढा मोठा बर्थडे करते ती, पोरगा असता तर काय केलं असतं.
हम्म
मग भावा बहिणीनं आता मुलात आणि मुलीत एवढा फरक ही करायचा नसतोय. आता मला काय वाटत नाही मुलगा असो किंवा मुलगी असो, पण माझ्या हवस मुलापेक्षा जास्त होत असतो आहे का ना
मायरो मुलींनाच आता आता भरपूर आलंय हे.
योगदान.
आणि मग काय मार्जिंग मार्जिंग
मग भावा बहिणीनं मार्केट आलं या मुलींलाच. आणि खरंच मुली मुलापेक्षा काही कमी आहे का भावा बहिणीनं?
हा मुलगी असली म्हणून काय.
आज मुलं मागं राहिले ते पण मुली सगळ्यात पुढे आहे ते.
हा
काय मुली तर मुलात फरक काय करा ही हाय करायची तिची बी हाऊस. उद्या मोठी झाली, शाळा शिकली, केलं तिनं तिच्या पायावर उभा, हा झाली तिच्या पायावर उभा तर ती परत आपल्याला तीच घेईल कमवत.
राहणार आहे का ते आपल्यापाशी? होय की मग.
झाली शिक्षकाने शिक्षणाने तिच्या मोठी तर.
मी पण झोपले अजूनपर्यंत झोपले बघा माहेर हो का निवांत.
तर या भावा बहिणीनं गरम केलाय मस्त तेल टाकून भात
पत्र्याचा आवाज येतोय का? तडा तडा तडा. बस झालं.
मस्त पैकी असं जेवणाचा बेत पण आहे सकाळचाच आपला. म्हणजे मी रोज डबा करत असते याला सकाळचा.
हा
तर भावा बहिणीनं आज पावसाने लागून धरलाय, नाही तर जेवत नाही तर कामाला गेला असता.
कवाच गेलो असतो कामावर सांगतो वय.
वरण दाखवा की माझ्या भावा बहिणीनं रात्री वरण भावा बहिणीनं रात्री केलं होतं
मस्त झालं.
मस्त झालं, म्हणजे केलंच होतं मस्त म्हणून मस्त. आता माहेर उठल्या बी म्हणून मम्मी वरण भात हाय की म्हणून दिला काय
बस करू का चालू मग जेवायला आता?
जरा की बटाटा बी घ्या थोडा.
या मित्रांनो तुम्ही पण जेवा. बटाटा टाक, बटाटा टाक थोडा एका कडेला.
आता हे काय उघडायचं दिसत नाही मला पण वाटतंय.
मला पण वाटतंय अव कसलं काल ऊन होतं, रात्रीपासून पाऊस चालू आहे.
आणि तसल्या उन्हात काम करत होतो मी, नुसतं पायाला सुद्धा चटकं भाजायचं. बस घेतलेला आहे बटाट
पोटभर खायचं आणि काम करायचं मस्तपैकी, आपलाच आपल्याला खर्च होतो परत खर्चायला. भावा बहिणी कोण येणार आहे का आपल्याला?
आणि देणार काय सुखाने देईल का?
हा मग काय.
हम्म चार शब्द ऐकवूनच देणार.
हा त्यामुळे भावा बहिणीनो हातात हा काय मनगटात बळ असलं ना काही कमी पडत नाही,
हम्म आणि कष्टाचं नाही उडत.
उडत नाही.
हम्म कष्ट केल्यावर काहीच कमी पडत नाही मित्रांनो, कारण की ते आपलं
देव कुठं कशी आपली काया पलटल ना ही सांगून येत नाही भावा बहिणीनं.
तो पण सकाळ सकाळ स्वामींची पण पूजा केली, उदबत्ती लावून,
आपल्या नशिबाचा खेळ असतो. नशीब भावा बहिणीनं पलटायला लय वेळ लागत नाही. नशीब कुठं कुठं कसं पलटले कळणार सुद्धा नाही.
त्याची कृपा तर भरपूरच आहे आपल्यावर.
हा
त्यांची आपण सेवा केली तर ते का आपल्याला मेवा खायला देणार नाही तर?
हम्म
आणि त्यांना आपण नाही बघितल्यावर
त्यांना नाही बघितल्यावर मग हाय.
माणसाने किती बी चितू द्या, फक्त भगवंताने नाही चितलं पाहिजे. आणि ती कधीच चितू शकत नाही. एवढ्या वेळेत न वाचवलं मित्रांनो, कसला मोठा ऍक्सिडेंट झाला, मला कुठं सुद्धा काय सुद्धा लागलं नाही. हा
अरे चाल मग
चला या जेवायला, कुठं कोणाचं डोक्यात घेत बसता.
या जेवाय भावा बहिणीनं. कसलं जेवाय
या सर्वांनी जेवायला, जेवण करा सकाळ सकाळ.
कधी जेवत नाही तर भावा बहिणीनं, पण आज जेवायला लागले ताई. माझा चेहरा सुजलाय बघा बघा,
काट तर किती आहे का माझ्या हातात?
मी सुधरायला लागली काय हो?
होय.
<laughs> मी सुधरायला लागली भावा बहिणीनं घरी बसून. चेहरा सुजलाय माझा. काय भावा बहिणी आरामच आहे तर काय कामच नाही मला घरी बसून. घरचं काम झालं, धुणं भांडी स्वयंपाक झाला की सकाळच मायरेज बाबा कामाला जाते, तर त्या गोळ्या आहे त्या खायची, त्या गोळ्या खाल्ली, पावडर ती देते ती तुम्हाला सांगते, ती दिली पावडर तसली म्हणजे पाणी अंगावर राहायचं आहे असं. तर भावा बहिणीनं ते पावडर दुपारची पियाची आणि नंतर काय आपण मायरूच्या मायरूला शाळेत घालवायचं ना आणायचं, झालं माझं काम. मग झोपायचं, इकडं तिकडं फिरायचं. आणि सारखं झोपून तरी चालतंय का? आपले दिवस आलेला इथं जवळ भावा बहिणीनं, त्यामुळं काय झोपायला येतच नाही मला, झोप वाटत नाही. आणि थोडीफार झोपले की तुम्हाला सांगते लगेच असा सकाळचा चेहरा सुचतोय. काय भानगडच करणं माझ्या चेहऱ्याची. सकाळची तेवढी सुधारते, परत वसारते भावा बहिणीनं सुचलेला.
तर काय लागतोय बटाटा?
चांगला लागतो.
खरट वरट नाही ना? डबं कसं असते तो
कसं असतं? चांगलं असतं.
डबं म्हणजे असं खराट खराट येते का डब्यात? म्हणजे मी सकाळी जर खात ना खाऊन बघत नाही भाऊ बहिणीनो. म्हणजे आता तुम्हाला सांगते, मायरोला मायरूच्या पप्पाला डबं देत असते मी, तर मला असं वाटतं की खराट फिराट डबा झाला फिलाय का <laughs> आणते का माघारी, असं ते वाटतं. पण नसतंय. डबं कसं असते, एकदम मस्त असते ते, छान छान असते का ना. चला मग भाऊ बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सकाळचाच व्हिडिओ काढलाय, कारण की जसं हे कामाला जाते तसं व्हिडिओ काढायला चान्सच नाही. आणि एक एकदा त्यांनी टाकलं होतं मोबाईलला कार्ड, पण तुम्हाला सांगते ह्या हे एक कार्ड मोबाईल माझ्या आणि एक कार्ड त्यांच्यापाशी होतं, तर या त्यांच्यापासून या कार्डाचा बॅलन्स संपला, पण ती मोबाईल घेऊन गेलं समजून. त्यामुळं काय भावा बहिणीनं व्हिडिओ परत येईना. पण त्यांना म्हणलं आता सकाळचं कामाला जाताना व्हिडिओ काढायचा, म्हणजे भाऊ बहीण बी आपलं राह राहील बी आहे असं म्हणलं, भाऊ बहीण बघतील व्हिडिओ. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या काळजी, बाय बाय. बाय करावं.
Bye bye.